नमस्कार, विदर्भ नंदन मध्ये आपले स्वागत आहे. सहा जानेवारीला वाकेश्वर येथे भव्य दहीकाला भजन कीर्तनाच्या नादात संपूर्ण गाव दुमदुमले. मौदा तालुक्यातील वाकेश्वर गावी दरवर्षीप्रमाणे हनुमानजी मारुतीच्या मंदिरामध्ये गावाच्या प्रगतीकरिता समस्त ग्रामवासियांकडून सर्वांच्या गृहस्थीमध्ये सद्बुद्धी देणे कामी दहीकाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पार पडला. या कार्यक्रमाला जवळपास साठ ते सत्तर वर्षाचा इतिहास आहे. नुकत्याच गेल्या सहा जानेवारी दोन हजार पंचवीस तारखेला पार पडलेला जागरणाचा कार्यक्रम व सायंकाळी पाच वाजता हनुमंताच्या रूपाने नटलेल्या बालगोपालांच्या वेशभूषेमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली. संपूर्ण गावामध्ये हनुमानजीच्या नारा देत रॅली पार पडली. या कार्यक्रमाचे गावातील नागरिकांनी भव्य लुत्फ घेतले. यातून गावाला एक उत्साहाचे रूप आले होते. तर दहीकाला कार्यक्रम हा संपूर्ण परिसरातील गावांच्या सहकार्यात पार पडले. यावेळी गावातील नागरिकांमध्ये धार्मिक भाव उत्पन्न झाले होते. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरिता ग्रामवासियांनी अथक परिश्रम घेतले. त्यातच आलेले संपूर्ण पाहुणे व मित्रमंडळी यांच्या कार्यक्रमाला मोठा सहभाग होता. एक रिपोर्ट, विदर्भ नंदन न्यूज नेटवर्क, संकलन बातमी प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.